श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्व ताईंना. कशा आहात सर्वजण? आणि आज आपण बघणार आहे कैरीचं टक्कू ही रेसिपी बघणार आहे. कच्च्या कैरी आमचे जे दुकान मालक आहेत त्यांनी गावाकडून मला आणून दिलेल्या होत्या. मग एक 4-5 कैरी होत्या, त्यातल्या एक 2 कैरी मी काय केल्या तर भाकरीबरोबर अशाच कापून खाल्ल्या आणि बाकीची मग म्हटलं एखाद्या कैरीचा आपण अशी रेसिपी ट्राय करूया, कारण की मी पहिल्यांदाच करत आहे म्हणून म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तुम्हाला दाखवायला पण रेसिपी होईल आणि मला पण खाण्यासाठी काहीतरी वेगळं, कारण की मला कच्चा आंबा प्रचंड प्रमाणात आवडतो, प्रचंड म्हणजे खूप खूप आवडतो. त्याला आम्ही लहान असताना काय करायचं, कच्चा आंबा कापायचा, त्याला चटणी, तेल, हळद, मीठ लावायची आणि असं ते मिक्स करायचं आणि खायचं, कच्चंच खायचं येता जाता. आणि इथं काय केलेलं आहे तर आंबा खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि इथं तुम्ही थोडासा गूळ किंवा साखरसुद्धा यामध्ये घालायचा आहे. मी विसरले, मग मी नंतरनं त्यामध्ये साखर थोडी टाकलेली आहे आणि ते चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक 10 ते 15 मिनटं आपण त्याला तसंच झाकून ठेवायचं आहे, कारण ते सगळं मग एकजीव होतं, पाणी वगैरे सुटतं आंब्याला आणि ते एकजीव होतं. आणि 10-15 मिनटानंतर मग आपण काय करायचं, तडका मारून घ्यायचा आहे त्याला. तडक्यासाठी काय करायचं तर अंदाजाने एक अर्धा पळी तेल घालायचं आहे, कारण की आंबा आपला जास्त नाही आहे, जास्त असतं तर मग तेल थोडं जास्त लागलं असतं, थोडासाच आहे त्यामुळं अर्धी पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आता तेल कडल्यानंतर जिरं मोहरी घालायची. ते व्यवस्थित दिसणार म्हणून मी स्टँडवरनं काय केलं तर काढला मोबाईल आणि मग हातामध्ये एका हाताने मोबाईल धरून मी तुम्हाला दाखवत आहे. तेल कडल्यानंतर जिरं, मोहरी, हळद, हिंग थोडा घालायचा आणि मग काय करायचं तर ती फोडणी आपल्याला यामध्ये ओतायची आहे. ओतायच्या आधी काय करा, शेंगदाण्याचा कूट थोडासा घालायचा आहे. हिरवी मिरची जरी तुम्ही फोडणीमध्ये टाकला तरीसुद्धा त्याचीसुद्धा टेस्ट खूप चांगली येते बघा. पण इथे लाल तिखट घातलेलं असल्यामुळे मी हिरवी मिरची घातली नाही, कारण आमच्यात तिखट जास्त खात नाहीत. आणि याची अशी भन्नाट चव येते सांगू तुम्हाला, गोड, तिखट, आंबट अशी खूपच छान. मला वाटते बघतानाच आपल्या तोंडाला असं पाणी सुटत आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओ एडिट करताना तुम्हाला म्हणजे मी बोलत आहे तर मला असं तोंडाला पाणी सुटल्यावानी होत आहे ते बघून. आणि नंतर मी साखर विसरलेली त्यामुळं वरनं साखर घातलेली आहे. आणि कलर तर अप्रतिम आला आहे बघा, खूपच. मी तुम्हाला खाऊन पण दाखवते इथं कसं झालेलं आहे तर.
आणि मला हे आंबा का कोणास ठाऊक, मला कच्चा आंबा असू दे किंवा पिकलेला आंबा असू दे खूप आवडतो. फळांचा राजा म्हणतात आंब्याला आणि वर्षातून एकदाच फळ येते हे, त्यामुळं मनसोक्त आपण काय करायचं आहे तर खायचं आहे. सीझनेबल भाज्या असून देत किंवा सीझनेबल फळं असून देत मैत्रिणींनो, खायचं, कारण आपल्या शरीरासाठी ते खूप चांगलं असतं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे वाजलेले आहेत 10:30. तर सगळी कामं माझी झालेली आहेत. डबा भरून घेणार आणि दुकानात जाणार आहे, कारण की ऊन तुम्हाला दाखवते मी केवढं झालेलं आहे.
10:30चं टायमिंग आहे मैत्रिणींनो. ऊन बघू शकता तुम्ही किती भयंकर झालेलं आहे. अशा उन्हात मला कमीत कमी 2 किलोमीटर तर चालत जावं लागतं.
लवकर आवरायचं म्हटला तर हे टायमिंग हे येतच, उकर भाज हे टायमिंग हे येतच, त्यामुळं किती पण आवरा वेळ होतोच. आणि ह्यांची फर्स्ट असली की हे असं असतंय बघा, वेळ होतो दुकानात जायला. आणि आज मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कैरीचं जे टक्कू असतं बघा ते दाखवलेलं आहे. छान लागतं, खूपच मस्त लागतं. जशी कोशिंबीर असते तसंच लागतं आणि काहीतरी वेगळं, त्यामुळे खूप चांगलं लागतं. करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि कमेंट करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, कारण तुमच्या कमेंट आणि लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कसं होतं, तुमची लाईक आली कमेंट आली की मला खूप बरं वाटतं. आणि लाईक आणि कमेंट करायला कोणतंही म्हणजे पैसे वगैरे द्यावे लागत नाहीत किंवा सबस्क्राईब करायला पण पैसे द्यावे लागत नाहीत. आणि 4000 सबस्क्रायबर आपले मैत्रिणींनो तुमच्या आशीर्वादामुळे पूर्ण झालेले आहेत आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, कारण की इथंपर्यंत तुमची जर साथ नसती तर मी इथंपर्यंत आले नसते. आणि लवकरच आपले 5000 पण होतील. चला, 5000 सबस्क्रायबर झाले की मग मी छोटासा केक आणून सेलिब्रेशन नक्कीच करेन, तुमच्यासोबत शेअर करेन. आणि डी मार्टमधनं मी कोणकोणत्या वस्तू आणल्या त्या पण तुम्हाला दाखवायच्या आहेत. जास्त काय आणलं नाही मी, पण काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला. हे पहा, हे आईस्क्रीमचं पॅकेट आहे. हे लई किंमत नाही, 30 का 35 रुपयालाच फक्त हे पॅकेट येतं. याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि हे फालुद्याचं पॅकेट आहे. फ्लेवर पण याचा म्हणजे गुलाब गुलाब फ्लेवर आहे बघा याचा, खूप छान आहे हा पण. आणि हे दोन्ही एकदमच करणार आहे मी, कारण की आपण फालुदा केलो की फालुद्यामध्ये पण आईस्क्रीम लागतं, त्यामुळे काय करायचं मग हे दोन्ही करायचं, म्हणजे आईस्क्रीम पण होतं आणि फालुदा पण होतो. आणि त्यानंतर मिक्स लोणच्याची बरणी एक आणलेली आहे मिक्स, मी ती पण दाखवते. हे बघा, कुठं लिकेज आहे का काय कळलं नाही बरणी, थोडंसं तेल बाहेर येत आहे. काय त्या दिवशी आणताना काय लिकेज झालं काय कळलं ना. ही मिक्स लोणच्याची बरणी आहे बघा, छान आहेत खरं, लोणचं चवीला चांगलं आहे. प्रवीणचं लोणचं आहे. त्यानंतर हा पावडर डबा एकावर एक फ्री होता, पण मी एकच आणला. काय करायचं आहे, तीनच माणसं आहेत आणि एवढं बाला आणून काय करायचं म्हणून एकच आणला. पण हा बरा पडतो, ते 10-20 रुपयाचे आपण आणतो ते लगेच संपतात, त्याच्यापेक्षा हे बरं पडतं. आणखीन दात घासायचे ब्रश पण आणलेले आहेत मी, किती 85 रुपयाला 5 काय तर ब्रश आलेले आहेत, ते पण आणलेले आहेत. पण ते पॅकेट ह्याने कुठं ठेवलं काय माहीत. असं एवढीच खरेदी केली, जास्त काय नाही केली. फिरायला म्हणून गेलेलो आम्ही रंकाळ्यावर, तसंच म्हणलं आईस्क्रीमचं वगैरे पॅकेट एखादं घेऊन या म्हणून गेलेलो, त्यात त्या वस्तू घेऊन आलो. तर तेवढ्याच वस्तूंचं 500 रुपये झालं. बाहेर गेले की काही खरं नाही, पैसे भरपूर संपतात. चला ऊन खूप व्हायला लागले, आपण दुकानात जाऊया. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि हा जो व्हिडिओ आहे तो काल संध्याकाळचा आहे. संध्याकाळ म्हणजे दुपारनंतर. काल दिवसभर वातावरण असं ढगाळच होतं आणि संध्याकाळी गारांचा पाऊस पडलेला आहे बघा. आणि खूप मोठा पाऊस होता, जवळजवळ मला वाटतंय तास दीड तास तर पाऊस पडत होता. आमच्या इथं लक्ष्मी टेकडे आहे, तिथं झाडसुद्धा खूप मोठं असं पडलेलं आहे. आणि वारं, विजा, पाऊस सगळंच. खरं बरं वाटलं थोडासा पाऊस पडल्यामुळे, कारण गरम एवढं प्रचंड प्रमाणात होत होतं, त्यामुळे पाऊस पडल्यामुळे जरासं बरं वाटलं. आणि आज सकाळचा चहा हे पिऊन गेले. श्री पण शाळेला जाणार असल्यामुळे त्याने सुद्धा चहा घेतला. चहा वरकी वगैरे खाऊन तो पण गेला आणि मी एकटीच राहिलेले चहा पिण्यासाठी. आणि कपड्यांचा ढीग बघू शकता तुम्ही. तीनच माणसं असून सुद्धा मैत्रिणींनो कपडे आमच्यात भरपूर म्हणजे धुवायला असतात. मी सारखं वरचेवर वरचेवर काय तर काढत असते आणि आज यांची कामावरची कपडेसुद्धा होती, त्यामुळे ढीगच होता. मग आता काय करणार, थोडा वेळ निरम्यात भिजत ठेवणार आणि त्यानंतर मग धुणार आहे. लगेच काय धुणार नाही, कारण की कपडे कसं होतात, लगच्या लगेच जर तुम्ही धुतला तर मग ते निघत नाहीत. आता निरम्याच्या पाण्यात थोडंसं वॉशिंग पावडरच्या पाण्यात भिजत ठेवलं, चांगली भिजली की कपडे खूप चांगली निघतात. बऱ्याच जणांचा गैरसमज काय असतो तर कपडे पांढरे पडतात, पांढरे पडतात पण कसं असतात आमच्या इथे तर बघा म्हणजे चोळायला ऑप्शनच नाही आहे. तेवढं मी दगड घातलेलं आहे त्यातच चोळायचं, आपटून वगैरे चालत नाही, कारण की खालची लगेच ओरडतात मग दंगा करतात, त्यामुळे आपटून वगैरे चालतच नाही, नुसता चोळावं लागतं. मग आता नुसतं चोळावं लागतं म्हटल्यावर थोडं तरी निरम्यात ते घातलंच पाहिजे, कारण भिजल्याशिवाय कपडे अजिबात चांगली म्हणजे निघत नाहीत. आणि आता उन्हाळ्यामुळे खूप घाण होतात बघा, कारण की घाम सारखा येतो, त्यामुळे कॉलर वगैरे खूप घाण होतात. देवाचे वस्त्र काय मी घातले नाहीत निर्म्यात, कारण ते काही घाणच नसतात, स्वच्छ असतात, त्यामुळे ते काय घातले नाहीत. आणि ही कामावरची यांची कपडे मी सगळ्या कपड्यांमध्ये मिक्स करत नाही, ती काय करते तर ती वेगळीच ठेवते. आणि असं आता भिजत घातलेलं आहे. बाहेरची फरशी वगैरे पुसलेलं सडा रांगोळी करताना ते कापडसुद्धा मी काय त्यामध्ये मिक्स करत नाही. आणि तिथून आल्यानंतर काय केलं, थोडंसं म्हटलं केस विचरून घेऊया, कारण की मला पारोसा केर अजून काढायचा होता. पारोसा केर काढायच्या आधी म्हटलं सगळी केस विचरून घेऊया, कारण केस खूप गळायला लागलेले आहेत. मग आपण लोटायच्या आधी जर विंचरून घेतलं तर केस सगळी मग आपल्याला म्हणजे व्यवस्थित काढता येतात, नाही तर जेवणात मग उडून केस येऊ शकतात. म्हणून मी सगळी आधी म्हटलं सगळं विचरून घ्या आणि विंचरल्यानंतर थोडंसं फ्रेश झालं की आपल्यालासुद्धा बरं वाटतं. आणि झाला बघा, काही नाही, सिम्पलच असा मेकअप आहे. साधी मी क्रीमसुद्धा लावली नाही, नुसता पॉन्ड्स पावडर लावली. आणि हे जे कानातले होते ते अंबाबाई मंदिरातनं मी 50 रुपयाचे आणलेले होते. मला अशा बाली ज्या असतात त्या घालायला खूप आवडतात, त्यामुळे मी जास्त करून अशा बाली वगैरे घालते. आणि नाजूक तेवढ्याशा छान वाटतात, काढायला घालायलासुद्धा खूप बरं वाटतं. मी जास्त काही मेकअप करत नाही मैत्रिणींनो, कारण की आपला ओरिजिनल चेहराच खूप चांगला असतो. जर तुम्ही कोणतेही प्रोडक्ट वापरला तर त्यामध्ये केमिकलचा वापर खूप असतो, लक्षात ठेवा. त्यामुळं चेहऱ्यावर मग काय होतात तर आपल्या फोड्या येतात, ज्याला आपण मोड्या वगैरे म्हणतो बघा, पिंपल्स येतात, मग ते आणि फुटतात, मग काळे डाग पडतात. त्याच्यापेक्षा आपलं आहे ते खूप चांगलं आहे आणि नैसर्गिक ते नैसर्गिक असतं, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर पूर्ण घर सगळं स्वच्छ लोटून काढलं. फक्त देवघराची खोली लोटून काढून मी सकाळी देवपूजा करून घेतलेली होती, पण बाकीचं सगळं लोटायचं राहिलेलं होतं. कसं असतं तर देवपूजा सकाळ सकाळी झाली की आपल्याला बरं वाटतं, त्यामुळं मी काय करते तर सकाळ सकाळी जेवढ्या लवकर देवपूजा होईल तेवढी करायला बघते. मग श्री वगैरे बाहेरच्या खोलीत झोपलेला असतो, त्यामुळं मग त्याला उठवत नाही मी. आणि देवघराची खोली तेवढी लुटून काढते आणि तिथल्या तिथं मग देवपूजा करून घेते. आणि मग नंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग पूर्ण सगळं घर कानाकोपऱ्यातनं लोटून घेते. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.